नमस्कार. केस गळणे, हेअरफॉल ही एक नैसर्गिक प्रक्रिया असली तरी जेव्हा केस जास्त प्रमाणात गळू लागतात आणि नवीन केस येण्याचे प्रमाण कमी होते, तेव्हा ती चिंतेची बाब बनते. आधुनिक जीवनशैली, ताणतणाव आणि चुकीची आहारशैली यामुळे ही समस्या तरुण वयातही मोठ्या प्रमाणात दिसत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला केस गळण्याच्या समस्येचे मूळ समजून घेण्यासाठी, त्याची कारणे आणि लक्षणे ओळखण्यासाठी, तसेच त्यावर घरगुती आणि आयुर्वेदिक उपचार काय आहेत याबद्दल सखोल माहिती देईल. केस गळण्याची प्रमुख कारणे. केस गळण्यामागे कोणतेही एक कारण नसून अनेक घटक एकत्र काम करतात. त्यांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. अनुवंशिकता, जेनेटिक फॅक्टर्स. केस गळण्याचे हे सर्वात सामान्य कारण आहे. याला अँड्रोजेनिक ॲलोपेसिया किंवा पॅटर्न बाल्डनेस म्हणतात. पुरुषांमध्ये टक्कल पडणे कपाळावरून सुरू होते आणि हळूहळू डोक्याच्या वरच्या भागावर पसरते. महिलांमध्ये केस विरळ होतात, विशेषतः डोक्याच्या मध्यभागी. संप्रेरकांमध्ये बदल, हॉर्मोनल चेंजेस. शरीरातील हार्मोन्समध्ये होणारे मोठे बदल केस गळतीस कारणीभूत ठरतात. थायरॉइड समस्या. हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझममुळे केसांचे चक्र बिघडते. गर्भधारणा आणि प्रसूती. प्रसूतीनंतर इस्ट्रोजेनची पातळी कमी झाल्यामुळे केस मोठ्या प्रमाणात गळू शकतात. PCOS आणि रजोनिवृत्ती या स्थितींमध्ये हार्मोनल असंतुलन होते, ज्यामुळे केस गळतात. तीव्र ताणतणाव, सिव्हिअर स्ट्रेस अँड अँझायटी. दीर्घकाळचा शारीरिक किंवा मानसिक ताण, मेंटल स्ट्रेस केसांच्या वाढीचे चक्र विस्कळीत करतो. मोठ्या शस्त्रक्रियेनंतर, गंभीर आजारानंतर किंवा भावनिक धक्क्यानंतर केस गळायला सुरुवात होते. यालाही टेलोजेन इफ्लुव्हियम म्हणतात. पोषण आणि आहार. शरीराला आवश्यक पोषण न मिळाल्यास केसांची मुळे कमकुवत होतात. प्रथिने, प्रोटीन आणि लोह, आयरन कमी असणे. केस केराटिन नावाच्या प्रथिनापासून बनलेले असतात. आहारात प्रथिने आणि लोहाची कमतरता असल्यास केस गळतात. व्हिटॅमिनची कमतरता, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन B12 आणि झिंक यांची कमतरता देखील केस गळण्यास कारणीभूत ठरते. औषधोपचार आणि वैद्यकीय स्थिती. काही औषधे, उदा. कर्करोगाचे केमोथेरपी औषध, रक्तदाबाची औषधे, संधिवाताची औषधे केस गळण्यास कारणीभूत ठरू शकतात. ॲलोपेसिया एरियाटा ही एक ऑटोइम्युन स्थिती आहे, जिथे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती केसांच्या मुळांवर हल्ला करते, ज्यामुळे एका विशिष्ट जागेवर टक्कल पडते. केसांची अयोग्य निगा. केसांवर वारंवार रासायनिक प्रक्रिया, कलरिंग, स्ट्रेटनिंग इत्यादी करणे, केस खूप घट्ट बांधणे किंवा खेचणे. केस गळण्याची लक्षणे. केस गळतीची समस्या वाढत आहे हे ओळखण्यासाठी पुढील लक्षणांकडे लक्ष द्या. केस विरळ होणे, डोक्याच्या वरच्या भागात केस पातळ होत जाणे, टक्कल पडणे, नाण्या एवढ्या किंवा त्यापेक्षा मोठ्या आकाराच्या जागेवर केस पूर्णपणे गळणे हे ॲलोपेसिया एरियाटाचे लक्षण आहे. डोक्याच्या केसांची रेषा मागे सरकणे, कपाळाजवळील केसांची रेषा, हेअरलाईन हळूहळू मागे सरकणे, विशेषतः पुरुषांमध्ये हे दिसून येते. शॅम्पू किंवा कंगवा करताना जास्त केस गळणे, केस धुतल्यानंतर, कंगवा केल्यानंतर किंवा अंथरुणावर सामान्य प्रमाणापेक्षा जास्त केस पडलेले दिसणे. त्वचेवर खाज किंवा वेदना. काही वेळा केस गळण्याच्या जागेवर लालसरपणा, खाज किंवा वेदना जाणवू शकतात.
केस गळतीवर प्रभावी घरगुती उपाय. केस गळतीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि केसांची वाढ सुधारण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय वापरता येतात. तेलाचा मसाज, वॉर्म ऑइल मसाज. खोबरेल तेल. नारळाच्या तेलात लॉरिक ॲसिड असते, जे केसांच्या आत खोलवर जाते आणि प्रथिनांचे नुकसान थांबवते. तेलाला कोमट करून हलक्या हाताने मसाज केल्यास रक्तप्रवाह सुधारतो. एरेंडेल तेल, कॅस्टर ऑइल. हे तेल थोडे चिकट असले तरी त्यात व्हिटॅमिन ई आणि फॅटी ॲसिडस असतात, जे केसांची वाढ जाड करण्यास मदत करतात. हे इतर तेलात मिसळून लावावे. कांद्याचा रस. कांद्याच्या रसामध्ये सल्फरचे प्रमाण खूप जास्त असते, जे केसांच्या मुळांना पोषण देते आणि केसांची वाढ करते. उपयोग: कांद्याचा रस काढून तो कापसाच्या मदतीने थेट डोक्यावर लावा. 30 मिनिटांनी सौम्य शॅम्पूने केस धुवा. आठवड्यातून दोनदा वापरल्यास चांगले परिणाम दिसतात. मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यांमध्ये प्रथिने आणि निकोटिनिक ॲसिड असते, जे केस गळणे कमी करून त्यांची मुळे मजबूत करतात. उपयोग: मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी ते वाटून पेस्ट बनवा आणि ही पेस्ट केसांना लावून 45 मिनिटे ठेवा. नंतर केस धुवा. कोरफड, अलोवेरा. कोरफडीमध्ये एन्झाईम्स असतात, जे मृत त्वचेच्या पेशी काढून टाकून डोक्याच्या त्वचेचे आरोग्य सुधारतात. उपयोग: ताजी कोरफड घेऊन तिचा गर थेट डोक्यावर लावा. यामुळे पीएच पातळी संतुलित राहते आणि कोंडा, डॅन्ड्रफ कमी होतो. आवळा. आवळा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सचा खजिना आहे. आवळ्याचे तेल किंवा पावडर लिंबाच्या रसात मिसळून केसांना लावल्यास केस अकाली पांढरे होणे आणि गळणे कमी होते. आयुर्वेदिकदृष्ट्या केस गळतीवर औषध उपचार. आयुर्वेदानुसार केस गळणे हे मुख्यत्वे पित्तदोष असंतुलित झाल्यामुळे होते. डोक्यातील उष्णता वाढल्याने केसांच्या मुळांमध्ये कमजोरपणा येतो. आयुर्वेदिक उपचारांमध्ये दोष संतुलित करणे, रक्त शुद्ध करणे आणि केसांच्या मुळांना पोषण देणे यावर भर दिला जातो. प्रमुख आयुर्वेदिक औषधी वनस्पती. भृंगराज, याला केसांचा राजा म्हणतात. तेलाच्या स्वरूपात किंवा चूर्णाच्या स्वरूपात घेतल्यास केसांची वाढ सुधारते आणि अकाली पांढरे होणे थांबते. ब्राह्मी. ब्राह्मी शांतता आणि शीतलता देते, ज्यामुळे तणावामुळे होणारी केस गळती थांबते. हे डोक्याच्या त्वचेला पोषण देऊन मुळे मजबूत करते. आवळा पित्ताला शांत करणारा सर्वात उत्तम घटक आहे. अश्वगंधा तणाव कमी करण्यासाठी आणि शरीरातील कॉर्टिसॉल हॉर्मोनची पातळी नियंत्रित करण्यासाठी अश्वगंधा अत्यंत उपयुक्त आहे, ज्यामुळे ताणजन्य केस गळती थांबते. आयुर्वेदिक उपचार पद्धती. शिरोधारा. या उपचार पद्धतीमध्ये कपाळावर विशिष्ट उंचीवरून औषधी तेल संततधारेत सोडले जाते. यामुळे मानसिक शांतता मिळते, तणाव कमी होतो आणि डोक्यातील उष्णता कमी होऊन केसांचे आरोग्य सुधारते. नस्य. नाकातून औषधी तेल टाकले जाते. नस्यामुळे डोके आणि मानेच्या वरच्या भागातील दोष संतुलित होतात, ज्यामुळे केस गळतीवर अप्रत्यक्षपणे नियंत्रण मिळते. अभ्यंग. दररोज डोक्यावर औषधी तेलाचा मसाज करणे. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि केसांच्या मुळांना पोषण मिळते.
जीवनशैलीतील बदल. आहार: पित्ताला शांत करणारे पदार्थ, उदा. तूप, गोड पदार्थ, कडू रस असलेले पदार्थ आणि ताजी फळे व भाज्या खाव्यात. खूप गरम, तिखट, आंबट, तळलेले आणि आंबवलेले पदार्थ टाळा. झोप: रात्री पुरेशी आणि शांत झोप घेणे आवश्यक आहे, कारण झोपेच्या वेळीच शरीराची दुरुस्ती होते. तणाव व्यवस्थापन: नियमित योगासने आणि प्राणायाम केल्यास तणाव कमी होतो, ज्यामुळे केसांची गळती नियंत्रित होते. केस गळणे ही समस्या त्रासदायक असली तरी योग्य काळजी, संतुलित आहार आणि नियमित उपचारांनी त्यावर नियंत्रण मिळवता येते. केस गळतीचा उपचार करण्यासाठी सुरुवात आहार आणि जीवनशैली सुधारण्यापासून करावी. घरगुती उपाय नक्कीच मदत करतील, पण लक्षात ठेवा, केसांच्या आरोग्यासाठी सातत्य सर्वात महत्त्वाचे आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.